नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश स्कूलमध्ये 25 वर्ष अखंड सेवा देणाऱ्या सौ मीना दुधनीकर यांचा सन्मान. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षक दिनाचं औचित्य साधून शिक्षकांचा सन्मान सोहळा करण्यात आला. शाळेच्या रौप्य महोत्सवी वर्षापर्यंत शाळेच्या उपमुख्याध्यापिका सौ मीना दुधनीकर यांचा शिक्षक दिनाच्या औचित्यानं सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्या कार्याची रूपरेखा पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर यांनी सादर केली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेच्या संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्ष यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम व सहसचिव नागेश शेंडगे हे उपस्थित होते. मुख्याध्यापिका सौ कल्याणी जीएच यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत केले. त्यांच्या सन्मानासाठी संस्थेचे सचिव संतोष गड्डम परिवारातर्फे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे वडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ पुरस्कार देण्यात आला. सत्कार मूर्ती सौ मीना दुधनीकर यांनी शाळेनं दिलेल्या सहकार्याबद्दल शिक्षकांचे आभार मानले.
Love and care. The greatest blessings in my life has been my parents, whose support has shaped my every step, and then my family, who stood by me through thick and thin. Your patience, encouragement, and support have been the foundation upon which I have built my career.
क्रीडा शिक्षक संतोष पाटील यांना आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रेखा बाबा नगरे व भाग्यश्री गिडवीर तर आभार प्रदर्शन मेहजबीन शेख यांनी केले.